साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
हरिभाऊ चांगदेव सोनवणे, मुक्काम पोस्ट अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
ओके. आपण सकाळी पहाटे पहाटे किती वाजता निघाले होते श्रीकांत साखरे महाराजांकडं करमाळ्याला?
आम्ही येवल्यावरून बरोबर रात्री 12 वाजता निघालो होतो आणि एक उत्सुकता होती की त्यांनी ॲपल बोर आणि काश्मीरी सुंदरी हे दोन प्रकार लावलेले आणि बरोबर 6 महिन्यापूर्वी आम्ही आलो होतो, त्यावेळेस हे पूर्ण छाटलेलं होतं, पण आम्हाला कुतूहल होतं हे बोर कसं येतं.
हां. हं, हं. हं, हं.
तर 6 महिन्यापूर्वी आज आम्ही बघितलं, 6 महिन्यात एवढं प्रचंड आणि अप्रतिम झाड त्यांनी ते डफळवलं, म्हणजे इतके आणि माल इतका आलेला आहे जबरदस्त. त्यांची ते काढण्याची कसरतच असेल, परंतु एक नंबर माल त्यांनी आणलेला आहे. त्यांचं कौतुकच करायला पाहिजे खरं. आणि आम्हाला सुद्धा खूप इतका आनंद झाला की एवढ्या लांबून आलोय आम्ही, म्हणजे आज 300 किलोमीटरवरून आलो आणि हे फळ पाहून आम्हाला खूप अत्यानंद झाला.
म्हणजे हं. हं, हं. सकाळी किती वाजता पोचले राजुरीमध्ये आमच्या करमाळा तालुक्यात?
आम्ही बरोबर 5 वाजता आलेलो आहे.
5 वाजता चालवायला आपले <laughs> तुमचे जावाई होते, ड्रायव्हर साहेब म्हणून.
5. हो, जावई होते.
हां,
त्याच्यानंतर आमचे मित्र अशोक पागेरे, ते पोलीस इन्स्पेक्टर होते, ते आता स्वेच्छानिवृत्ती घेतली.
बरोबर. हं, हं.
त्याच्यानंतर आमचे अंबादास कोले आमचे भाऊ, त्यांचे व्याही
हं, हं. हं, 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 हं.
त्यांचं अरुण जाधव.
अरुण जाधव सर पण आलेले आहेत.
हा, आणि यांचं विशेष म्हणजे यांचा सीताफळाचा बाग आहे, द्राक्ष बाग आहे, त्यांचा अप्रतिम बाग आहे त्यांनी चांगला.
हं. हं, हं, हं.
परंतु त्यांना सुद्धा उत्सुकता होती की हे बोर कसं आहे, ते सुद्धा आज एवढं काम धाम सोडून ते आज आले.
हं, हं, हं. हं, हं. म्हणजे आता तुम्ही बोर कसं आहे म्हणून मी थोडंसं उचलून धावतो. <laughs> आता ह्या बघा, साखरे महाराजांनी त्यांच्या आहे त्या शेड्यूलमध्ये फक्त त्यांनी काय ॲड केलेलं आहे साखरे महाराज?
आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचा रोवर आणि ग्रोथर ॲड केलेले.
थोडंसं पाय काढा. रोवर आणि ग्रोथर ॲड केलेलं आहे. आणि
प्रत्येक पाल्यागणी.
पाल्याला ही आता ही फटा आहे, ह्याला वजन बघा आणि 4 फळं आहेत एक. तर आपण ही जी पाहतोय ही ह्याला लागलेला माल आहे, बरोबर आहे.
हां,
साखरे महाराज, ह्याचं नाव काय नेमकं?
ही काश्मीरी ॲपल बॉल शेप या.
काश्मीर ॲपल बॉल शेप आहे. आणि ही हितच नाही तर आपण इकडं जरी बघितलं तर ही तुमचं, मी मुद्दाम आता शेंडे उचलतो, ह्याला माल किती आहे आपण सहज तरी तुटलाय ना माल?
हा, त्या दोन तोड झाले त्याचं.
हो.
दोन तोड झाले.
हितच नाही, आता तुम्ही इकडे या अजून, हे प्रत्येक झाडात आता इकडं पाल्यात माल दिसत नाही, आता ह्या बघा ही माल बघा, म्हणजे माल भरपूर लागलेला आहे. आणि ह्याला तुमच्या आहे ह्या पद्धतीत फक्त तुम्ही ॲड काय केलेलं आहे? वापरा बायो ऑर्गॅनिक आणि
रोवर, वापरा बायो ऑर्गॅनिक रोवर आणि ग्रोथर.
बंद.
रोवर आणि ग्रोथर. तसंच ह्या ठिकाणी जरी आपण बघितलं, इथं समोर या थोडंसं, इथं जरी बघितलं तर ही
हा, 2 मिनिटात फोन करतो, थांबा.
माल भरपूर आहे, इथं नाही पाठीमागे सरांचे सुद्धा बघितलं आहे बघा, हे सगळं थोडंसं सर पलीकडे सर, हे सगळं जर बघितलं बघा आता हे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बरं का, एवढा माल असताना शेतकरी जे काय शेतकरी म्हणजे अगदी अपडेट आहेत.
प्रचंड प्रमाणात माल आहे.
आता तुम्ही बी द्राक्षे म्हटलेत, मला एकच म्हणायचं आहे सर, तुम्ही द्राक्षे म्हटलेत, ह्याच्यात सगळं कळतंय,
हो, लगेच ग्रोथ कळतो लगेच पालात.
ह्याच्यात जर स्टोरेज नसलं,
ह्याच्यामध्ये एक आहे ना.
तर पिकाची कमजोरी वाढते ना, स्ट्रेसमध्ये जातं.
आणि झाड ट्रेसमध्ये जात आहे.
बरोबर आहे का नाही? म्हणजे मला काय म्हणायचं आहे, प्रत्येक पिकाचा पाला त्या शेतकऱ्याला सांगून देतो की मला काहीतरी कमी आणि मला सगळं मिळतंय, हे दोन्ही गोष्टी ती दावून देतो.
पाला हा गरजेचा पाला हा आणि जाड रपटा पाहिजे कमी बरोबर मिळतंय जाऊ.
पण आता आपलं काय झालंय की आपल्याकडं ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचं श्रीकांत साखरे महाराजांनी जे काय रोवर आणि गुरथरचे स्प्रे आणि आपण त्याला एक आळवणी म्हणतो, सॉईल ॲप्लिकेशन, हे सगळं कंटिन्यू वापरल्यामुळं जे काय घडलेलं आहे ही आम्ही वैयक्तिक असं म्हणतो, आम्ही निमित्त आहे त्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीने जी टेक्नॉलॉजी बनवली ती पॉवरफुल आहे. ती जर पॉवरफुल नसती तर आज साखरे महाराज जे काय म्हणजे बाग जरी करत असले, साखरे महाराज नाही, प्रत्येक शेतकरी आज कष्ट करतोय, खर्च करतोय, वेळ देतोय त्या पिकाला आणि पीक अपेक्षितप्रमाणे उत्पादन देत नाही. हे जी जाणीव प्रत्येक शेतकऱ्याला आहे. आज मी म्हणतो अनुभवी शेतकरी पण फेल ठरायला लागले. त्याचं कारण असं की जे पहिलं पीक सहजासहजी जे काय रेग्युलर शेड्यूलप्रमाणे उत्पादन देत होतं तर त्याच्यामध्ये पण आता व्हेरिएशन यायला लागले,
बरोबर.
बरोबर
पाहिजे असं उत्पादन द्यायना.
तुमच्या सारख्यांनी खरं तर शेतकऱ्यांची जनजागृती करायलाच पाहिजे.
आम्ही जनजागृती करून आमची पराता तुम्हाला ते सांगायचं नाही काय, आम्ही काय करतो हे थोडीशी तुम्हाला परिचिती आहे.
बरोबर
फोन केला तुम्ही रात्रीचा 11 वाजता, रात्रीच्या 3 वाजता साखरे महाराज आणि मी तुमच्यापाशी होतो.
बरोबर
आम्ही इतकी क्विक ॲक्शन घेतोय शेतकऱ्यांसाठी,
बरोबर
आपल्या नाशिक जिल्ह्यात भरपूर ठिकाणी येतात.
किती हा बरोबर आहे ना,
बरोबर.
बरोबर बरोबर
इतकी क्विक ॲक्शन आहे आमची. रात्रीचा 11ला फोन केलाय, रात्रीचे किती वाजता आलतो श्रीकांत साखरे महाराज आणि मी?
बरोबर. 3ला बरोबर गाडी आली.
हा मग आम्हाला वाटतंय तुमचं चांगलंच हो, आणि हे वापरा बायोऑर्गॅनिकने तेवढं बनवलंय, आम्ही खाली निमित्त आहे. आता बोला.
का आपण मग अशी जनजागृती कधी करत असेल ना, ते खूप चांगलं कार्य तुम्ही करताय. आणि बायो ऑर्गॅनिक खरोखर वापरलं पाहिजे. वापरामध्ये खूप चांगले प्रोडक्ट आहे ते दोन्ही पण. आणि त्याची आम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही आता ते बघतोय किंवा ते अनुभवतोय स्वतः आमच्या प्लॉटवरती आम्ही स्प्रे करून किंवा ते वापरून त्याच्यामधून रिझल्ट खूप चांगले भेटत आहे. मग आपण का नाही वापरले पाहिजे, कमी खर्चात आहे. आता हा पेरू हा विश्वास बसणार नाही तुम्हाला, हा सर्व काही
वापरा.
वापरा प्रोडक्टनी बनवलेलं आहे. विश्वास नाही बसणार, म्हणजे आम्हाला सुद्धा कधी कधी विश्वास नाही बसत का हे घडतंय, आम्ही आमच्या डोळ्याने बघतोय.
1 किलोचा पेरू.
हे असं एक पेरू नाही, असे भरपूर पेरू आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही पिशीभर पेरू काढलेले. <laughs> काय काढलेले, शिवाय बाग सोडून द्यायला असताना सुद्धा एवढे सापडले.
आणि
तेव्हा बाग चालू असताना किती सापडत असेल.
सगळं
माझी विनंती आहे शेतकरी मित्रांना का तुम्ही एकदा तरी याच्याकडे लक्ष द्या, याचा अभ्यास करा, मग ठरवा तुम्हाला काय करायचं किंवा काय नाही करायचं.
म्हणजे कारण विषय असा आहे की सरांनी पण दोन मार्गदर्शन तुमच्या पेरूला वापरलेत, बरोबर आहे का नाही? तर आपला पेरू कसा वाटतोय? आपण व्हिडिओ मी तिथे येऊन काढलाय, मला अजून वेळ भेटला नाही तुमचा यूट्यूबला टाकायला, कारण व्हिडिओ एवढे निघत आहेत. मी तर म्हणतो मी जर रोज व्हिडिओ टाकले आणि आत्ता कुठे जर सांगितलं तर त्याच्यावर शेतकरी जरा वेगळं वाक्य वापरतात, म्हणून मी काय टाकत नाही. कारण काल कुठं होतो ना आज कुठं, दुपारा कुठं, संध्याकाळी कुठं, ह्याचं काय ताळमेळ अजिबात नसतो.
नाही.
कारण फक्त एकच आहे इच्छा की त्या वापरा बायोऑर्गॅनिकने इतकी जबरदस्त टेक्नॉलॉजी बनवली सर, तर आपण निमित्त बनू शकत नाही शेतकऱ्याच्या आनंदासाठी. मी म्हणतो लागू दे का आम्हाला रग, आम्हाला होऊ दे की त्रास तुमच्यासाठी, आपल्याला कोणाच्याच आनंदासाठी कोणाला तरी त्रास करून घ्यावा लागेल की.
बरोबर बरोबर आहे.
पण त्या त्रासाला आपण जर मागं सरलो, तुमचा आनंद होतोय आणि मला त्रास होतोय, तर मी म्हणतो तुमच्या आनंदासाठी मी त्रास काढला पाहिजे, तरच आपण आपली माणसं, आपली शेतकऱ्यांना आपण आनंद देऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर. ती एक शक्ती मिळते माणसाला.
हा, जर तुमचा आनंद होतोय आणि मला त्रास होतोय म्हणल्यावर मला त्रास होतोय, मी त्यांच्या आनंदासाठी का, मी म्हणतो कोणासाठी तरी कोणाला कोजावं लागेल,
हो.
बरोबर.
त्यावेळेस आपण कुणीतरी आनंदी आपण बनू शकतो आपल्या माणसांना.
हो.
जर आपल्याच मनामध्ये आलं मी का करू, आता ह्या काचं उत्तर देतो मी. आपल्या मार्केटमध्ये क म्हणलं की का म्हणतात, साहेब काय म्हणतो मी, क म्हणलं की का म्हणतात. हे कचं आणि काचं ताळमेळ थोडासा सांगतो, व्हिडिओ थोडासा वाढू द्या आता. की क आणि का, गुरु म्हणतो शिष्याला क म्हण रे बाळा, ते म्हणतो का.
का?
गुरु म्हणतो शिष्याला क म्हण रे बाळा, ते म्हणतो का. आता ते फक्त कानाच लावतो, का लावतो त्यालाच माहिती, पण तो कानाच लावतो. कला काना म्हणजे का. गुरु म्हणतो क म्हण आणि ते म्हणतो का. कानाच लावला ना, दुसरं काय. आता का लावला त्याला माहिती, कोणाला, शिष्याला. शिशुकुल असतं मागच्या एक मी म्हणतो 5,000 10,000 वर्षापूर्वीचं पकडा शिशुकुल, त्यावेळेस 5-5 वर्ष एक बॅच असायची. आता जशी आपण 5वी 10वीची बॅच म्हणतो एक वर्षाची, त्यावेळेस 5 वर्षाची एक बॅच असायची. त्यावेळेस गुरु आणि शिष्याचं गुरुकुल, त्यावेळेचा शब्द येतो गुरुकुल. त्यावेळेस 5 वर्षाचा काळ झाल्यानंतर गुरु सांगतात शिष्यांना की इळूची टोपली घ्या आणि हे शिशुकुल धुवून काढा. सकाळी सांगतात 8 ते 9 दरम्यान हे शिशुकुल धुवून काढा आणि एक अर्धा किलोमीटरवरती नदी वाहत असते, त्याच्या कडेला हे शिशुकुल बांधलेलं असतं. मग विषय असा होतो की 5-50 जे काही विद्यार्थी असतात तर ते टोपली घेतात, नदीतनं पाणी भरतात, पुढे येताना पाणी सगळं गळतं.
पुढं परत पाणी भरतात, पाणी भरलं की गळतं. एक त्यांचा 12-1 पर्यंत बऱ्याच शिष्यमंडळींचा कार्यक्रम चालतो, ते का पाणी काय त्याच्यात येत नाही. बरेच जण ते टोपली टाकून देतात, आपल्या जातात खेळायला. खेळायला गेल्यानंतर विषय असा होतो, ज्या शिष्याला असं वाटतं की का बरं आपलं पाणी काय आहे ना, त्याचं ते कार्य चाललेलंच आहे. पाणी भर, पुढं गेलं की सगळं कमी, परत ये भर, पुढं गेलं की कमी, परत ये भर, पुढं गेलं की कमी. 3-4च्या दरम्यान त्याच्यामध्ये पाणी यायला लागतं आणि ते पाणी येतं आणि ती गुरुकुल एकटा विद्यार्थी धुवून काढतो. धुवून काढल्यानंतर 7-7:30च्या दरम्यान, 6च्या दरम्यान ते ज्यावेळेस गुरु येतात आणि विचारतात, अहो खूप छान धुवून काढलं, कसं धुतलं, काय धुतलं, किती वाजता झालं, त्यावेळेस ते म्हणतात आम्ही नाही धुतलं. विद्यार्थी बाकीचे म्हणतात मग हे कसं काय, मग ते म्हणतात त्यांनी धुतलं, ते कसं धुतलं त्यांनाच माहिती, त्यांच्याच टोपलीत पाणी आलं, आमच्या टोपलीत काय पाणी आलं नाही.
प्रयत्न केले, फळ मिळालं त्याला.
मग ते गुरु सांगतात आपल्याला जी पुढची बॅच आहे तर त्या बॅचमध्ये ज्यांनी हे धुवून काढलंय ते पुढच्या बॅचमध्ये असतील, ज्यांना काय त्या टोपलीत पाणी चाललं नाही ते आणखी 5 वर्ष बसतील, आणखी 5 वर्ष बसतील.
असं
5 वर्ष बसलेलं त्या गुरुंनी शिकवलेलं ज्ञान जर तो विद्यार्थी, तिथले विद्यार्थी जर ऐकू शकत नाहीत, म्हणजे त्यांना दुपाराच शंका आली, संशय आला, ह्या टोपलीत पाणी आहे ना, मग त्याला एकट्यालाच का शंका आली नाही, त्याला शंका नाही आली, म्हणून तो प्रयत्न करत राहिले, त्याचे प्रयत्न यशस्वी ठरले आणि एकट्याने गुरुकुल धुवून काढलं. सांगितलं होतं सगळ्याला, धुतलं एकट्याने. 5 वर्षाच्या बॅचमध्ये कोण बसलं परत? मागच्याच 5 वर्षाच्या बॅचमध्ये आपण म्हणतो नापास झाले त्याच वर्गात बसावं लागतं, त्याच वर्गात कोणाला बसावं लागलं? बाकीच्या सगळ्यांना, 49ला, आणि एकच पुढच्या वर्गात गेला.
सर्वांनाच बरोबर.
त्याचं कारण काय? क माना म्हणतोय आणि ती म्हणते का, क माना म्हणतोय आणि ती म्हणते का. हे का म्हणणारे 49 होते आणि क म्हणणारा एकच होता.
तशीच गंमत आहे ही बी. शेती करायची म्हणल्यावर तशीच गंमत आहे.
म्हणजे आम्ही पण एवढं फिरतोय ना, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला, आमच्या कंपनीचा मालक खूप सिरियस आहे शेतकऱ्याच्या बाबतीत. तो म्हणतो, आमच्या कंपनीचा मालक म्हणतो की शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन पीक पाहणी करून शेड्यूल लिहून देणारा आमच्या कंपनीमध्ये काम करेल. तर मला काय म्हणायचं आहे, आता आपण थोडंसं एक वेगळी चर्चा केली. श्रीकांत साखरे बाबांनी जे तुम्हाला जे काय दावलेलं आहे पूर्ण अगदी पेरू आता साहेबांनी धरलेला आहे, कुठे तो पेरू, हां म्हणजे पेरूचा पण प्लॉट दावलेला आहे, बोरीचा पण प्लॉट दावलेला आहे. तुम्ही इतक्या लांबून आले नाशिकवरून, तर तुम्हाला जे काय त्यांनी सगळे प्लॉट फिरून दावले, तर तुम्हाला तुम्ही ज्या आतुरतेने आलता की जेणेकरून बाबा मला असं असं बघायचं तसं तसं, तर तसं इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर तुमची समाधान झाली का?
परिपूर्ण समाधान झालं आमचं.
100% समाधान झालेलं आहे.
आणि एक एक किलोचा पेरू,
जे त्यांनी पहिले
हां
त्याच्यानंतर एवढे फळं.
5-6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं तेच घडलं.
हां हां
आम्हाला विश्वास बसत नव्हता की एवढा मोठा पेरू भेटल निघल, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला काहीतरी बघायला
तुम्हाला कसं काय वाटलं सांगा ना, यांची मुलाखत घ्या थोडी.
बोले तैसे चाले, त्यातले साखरे महाराज आहेत का?
भेटलं. साखरे महाराज एकदम 100% बोलायचे असे चाले, एकच नंबर, काहीच विषय नाही.
वांदा.
महाराज महाराज
आम्ही या वापरा ऑर्गॅनिकचा वापर केला पेरूसाठी आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला हेच सांगू इच्छितो का वापरा ऑर्गॅनिक हे खते वापरून आपलं कुटुंब, आपला गाव, आपला देश प्रत्येकाने वाचवला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
कारण ह्यात स्वार्थ नाही सर, कारण स्वार्थी आणि निस्वार्थी. तुम्हाला अजून एक मी सांगतो, मी आला, मी मधी कोण आला, फक्त मी, म्हणजे मी असं केलं, ही माझा शब्द आला, मी मी केलं म्हणून काय घडलं, मी हा शब्द आला तर बघा तांबूक चोळणार असतो तो, बैठकीत बसलेला असतो एखादं लगीन जमावा साखरपुड्याला कशाला पण, पण त्याला सवय असते, मग तो त्याच्यातनं उठतो.
मी म्हणजे काय
आता त्याची सवय त्याला उठी होती का ते उठतो?
सवय.
सवय उठत.
मग मार्केटमध्ये आपुलकी भरपूर असावी, आपल्याला एकामेकाविषयी आपुलकी भरपूर असावी, पण नसावा तो मी आणि गर्व. कारण मी आणि गर्वाचा वारं लागलं, आपण जसं म्हणतो आबाळ आलं आणि आळी पडली, वांग्याला आळी पडली, आबाळ आला नाही आळी पडली. मी आणि अहंकाराचा वारा लागला की माणूस माणसातनं लांब जातो. मला काय म्हणायचंय, आपुलकी आणि ज्ञान, माझ्याकडे ज्ञान आहे ना मी तुम्हाला दिलं पाहिजे, तुमच्याकडे जे आहे ते घेतलं पाहिजे. ज्ञानाची देवाणघेवाण झाली आणि आपुलकी पिरली तर उगवण काय? समाधान. हा, आज काय चाललंय, स्वतःच्या समाधानासाठी दुसऱ्याला.
समाधान. बळी द्यायचं काम केलं.
भाऊ नमस्कार या. तर विषय असा आहे, हे साखरे महाराजांचे बाबा वडील, तर आज म्हणजे ते पण इथं उपस्थित म्हणजे आहेत.
बरोबर.
तर त्यांची खासियत एक, हे पेरू आणि बोर करायच्या अगोदर जवळपास 2 ते 3 वर्षे ते प्लॉट पाहणीच करत होते. बरोबर आहे की चुकीचं आहे? आणि त्यांना चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव आले. काही शेतकऱ्यांनी चांगले दिले, काही शेतकऱ्यांनी बांधाच्या आत येऊन दिलं नाही. खरं खोटं आहे?
आणि त्या ईर्ष्येनेच त्यांनी सर्व डेव्हलप केलं.
आणि आज बरं, आज तुम्ही आले तितके लांबून, कुठला स्वार्थी शब्द, मीपणा शब्द त्यांच्याकडून बाबांकडून आलाय की
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
बाबा मी तुम्हाला हे सांगू शकत नाही, म्हणजे मला त्रास झालाय तर होऊ द्या, पण मी कोणाला होऊन देणार नाही. ही झाली आपली आपुलकी. मला त्रास झालाय, मी तुम्हाला फुकट का देऊ, ही झाला माझा मीपणा. तर हे नाही पाहिजे. त्यावेळेस आपण 100% सर्वजणांना मदत करू. दिलेल्या माहितीबद्दल सर्वांनी, तुम्ही अगदी सकाळ सकाळ आला, पहाटे निघाला आणि तुम्ही अगदी वेळ काढून आला, तुमची जी काही समाधान झालेली आहे, आमच्या बाबांनी सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून आणि आमच्या श्रीकांत
साखरे महाराज यांचे
साखरे महाराजांचे वडील श्रीकांत साखरे महाराज सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.